नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी राज्य सरकारने आत्ताची सर्वात मोठी घोषणा केलेली आहे. राज्य सरकारने 2022 ते 2025 पर्यंतचा सर्व पीक विमा हेक्टरी 40,600 रुपये आलेला आहे. जिल्ह्यानुसार यादी आणि तुमच्या यादीमध्ये नाव आहे किंवा नाही, तुमच्या जिल्ह्याचे यामध्ये नाव आहे किंवा नाही, कोणत्या जिल्ह्याला किती आणि तुमच्या पिकाला किती अनुदान मिळणार आहे, संपूर्ण बातमीचा आढावा आपण या बातमीमध्ये घेणार आहोत. तरी व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. तर माझ्या शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यासाठी हा सर्वात मोठा आनंदाची बातमी आणि भेट घेऊन आलेला आहोत की 53,727 कोटीचा पीक विमा भरपाई लवकरच खात्यात जमा व्हायला सुरुवात होईल. संपूर्ण यादी चेक करण्यासाठी आपण इथे राहणार आहोत. गेल्या अनेक वर्षापासून पीक विम्याची वाट पाहणाऱ्या महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यासाठी ही सर्वात मोठी आणि अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. केंद्र आणि राज्य सरकारने मिळून थकलेला पीक विमा आणि नैसर्गिक आपत्ती भरपाईची रक्कम शेतकऱ्याच्या बँक खात्यात थेट जमा करण्याची प्रक्रिया सुरू केलेली आहे. भरपाईचा प्रमुख घोषणा आणि निधी वितरित करत मागील 5 वर्षातील म्हणजेच की 2022 ते 2025 पीक विमा नुकसान भरपाई पोटी राज्यातील शेतकऱ्यासाठी एकूण 53,727 कोटीचा रुपयाची मदत वितरित करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. यातील मोठा भाग पीक विम्याच्या स्वरूपात निर्णय आणि प्रचलित आणि देण्यात येणार आहे. पीक विम्याची रक्कम शेतकऱ्याच्या 26,484 कोटी रुपये पीक विम्यापोटी मिळणार आहे. म्हणजेच की राज्य सरकारचा जे पण पॅकेज आहे त्याच्यातून 26,484 कोटी रुपयाचा महापॅकेज हा पीक विम्यापोटी मिळणार आहे. तर राज्य सरकारचा यामध्ये वाटा राहणार, तर राज्य सरकार यासाठी 3,178 कोटी रुपयाची मंजुरी देण्यात आलेली आहे. एकत्रित पीक विमा जर बघितला तर 2022 ते 2025 म्हणजेच की मे महिन्यापर्यंत या कालावधीतील 3 वर्षाचा पीक विमा एकत्रितपणे वितरित केला जाऊ शकते. वितरणाचा टप्पा आहे. सध्या पीक विम्याच्या 75% अग्रिम हिस्सा वाटप केला जात आहे. उर्वरित रक्कम लवकरच जमा होईल अशी अपेक्षा आहे. जिल्हा निहाय यादी आणि निधी पहा तर प्रत्येक जिल्ह्याला सरासरी 153 कोटी रुपयाचा प्रचंड मोठा निधी मिळणार आहे. प्रति हेक्टरी मिळणारी अंदाजित रक्कम जर बघितली तर 30 ते 60 पर्यंत जाऊ शकते. पीक विमा नुकसानीनुसार शेतकऱ्यांना 30 ते 60 पर्यंतचा प्रति हेक्टरी रक्कम मिळू शकते. मुख्यमंत्र्यांनी हेक्टरी 40,000 रुपयाची मदत दिलेली आहे. प्रमुख पिकासाठी जाहीर झालेली अंदाजित रक्कम खालीलप्रमाणे राहणार आहे. तुमचा पीक आणि अंदाजित रक्कम जर बघितली तर कापूस हा 60,000 रुपये रक्कम प्रति हेक्टरी चालणार, भात 50,000, तूर 47,000, भुईमुंग 45,000, मका 36,000, ज्वारी 33,000, बाजरी 32,000, उडीद 25,000 आणि सोयाबीन 25,000 असे हे पिकानुसार हेक्टरी वाटप होणार आहे. पीक विम्याचे पैसे कधी मिळणार आणि किती महत्त्वाचे जिल्हे यामध्ये राहणार, तर पीक विम्याचा वाटप दुसरा टप्पा सुरू झालेला असून 16 जिल्ह्यामध्ये निधीचे वितरण केले जाणार आहे. खात्यात जमा होण्याची वेळ मुख्यमंत्र्यांच्या माहितीनुसार येत्या 1 ते 2 दिवसात उर्वरित पात्र शेतकऱ्याच्या खात्यात रक्कम जमा करायला सुरुवात होईल. यामध्ये वितरित झालेले जर जिल्हे बघितले, अहमदनगर, सोलापूर, कोल्हापूर, नाशिक, पुणे, धुळे, छत्रपती संभाजीनगर, लातूर, सातारा, बीड, रायगड, रत्नागिरी, चंद्रपूर, नागपूर, अकोला, अमरावती, वर्धा, बुलढाणा, यवतमाळ यासह एकूण 16 जिल्ह्याचे वाटप सुरू झालेले आहे. महत्त्वाची जर सूचना बघितली तर कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी स्पष्ट केले आहे की ज्या शेतकऱ्यांनी खाते पोस्ट बँकमध्ये आहे त्यांना पैसे मिळण्यास सुरुवात झालेली आहे. डीबीटीद्वारे तुम्हाला पैसे मिळण्याला सुरुवात होईल. तर हे दोन महत्त्वाचे नियम तुम्ही लक्षात ठेवा. पीक विम्याची रक्कम थेट डीबीटीद्वारे मिळणार आहे. तर जमा झालेली रक्कम म्हणजेच की तुमच्या खात्यात पैसे येण्यासाठी खालील दोन गोष्टी तुम्हाला महत्त्वाच्या आहे. आधार बँक खात्याशी लिंक असणे खूप महत्त्वाचे राहणार, कारण की 100% तुमचा आधार कार्ड 100% संलग्न असणे आवश्यक आहे बँक खात्याशी. मोबाईल नंबर पण संलग्न असणे आवश्यक आहे. बँक खात्याला मोबाईल नंबर लिंक ठेवावा, जेणेकरून पैसे जमा होताच तुम्हाला त्वरित SMS मिळेल. आता तुम्ही लक्षात एक गोष्ट बाब ठेवा, जर तुमच्या शेजाऱ्याच्या शेतकऱ्याला पैसे मिळाले असेल आणि तुम्हाला मिळाले नसतील तर लगेच तुमच्या बँक खात्याशी आधार संलग्न तपासा आणि ते पूर्ण करून घ्या. आधार संलग्न नसलेल्या खात्यात पैसे जमा होणार नाहीत याची तुम्ही दक्षता घ्या. आणि तुम्हाला जर पैसे मिळायला सुरुवात झाली असेल कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमचे याबद्दल अजून काही प्रश्न असतील तर मला कमेंटमध्ये नक्की विचारा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.